जरांगे पाटलांवरती एस I T चौकशी नेमण्याचे आदेश दिलेले आहेत. नक्की काय प्रकार आहे? एकीकडे मुख्यमंत्री गुलाल लावायला जातात, दुसरीकडे लगेच महिनाभरात त्यांची एस I T चौकशी नेमल्या जाते. काय हा प्रकार आहे सत्ताधाऱ्यांचा नक्की?
मुळात आपण जर बघितलं तर या शासनाला या राज्यामध्ये कुणालाही आरक्षण द्यायचं नाही, त्यांना फसवायचं आहे. एकीकडे मराठा समाजाला चॉकलेट देऊन फसवायचं आहे, इकडे ओबीसीना चॉकलेट देऊन फसवायचं आहे, इकडे धनगर समाजाला फसवायचं आहे, मुस्लिमांना फसवायचं आहे, ब्राह्मण समाजाचं महामंडळ करतो असं त्यांनी पत्रसुद्धा काढलं, कॅबिनेटला विषयसुद्धा घेतला, परंतु जाणीवपूर्वक कॅबिनेटमध्ये तो सुद्धा विषय येऊ दिला नाही. जाणीवपूर्वक या राज्यातल्या एकाही समाजाला खुश ठेवायचं नाही आणि काहीतरी मोगम तयार करायचं, समाजा समाजात तेढ निर्माण करायचा, समाजा समाजात फसवणूक करायची आणि वेड्यात काढून आपण सत्ता कशी राबवता येईल याचा विचार हे सरकार करत आहे. आपण जर जरांगे पाटलांच्या विषयामध्ये बघितलं तर एकनाथ शिंदेंनी स्वतः जाऊन त्या ठिकाणी नवी मुंबईमध्ये स्वतः ते गेले, त्या ठिकाणी त्यांनी त्या जरांगे पाटलांचं अभिनंदन केलं आणि दुसऱ्या ठिकाणी त्या ठिकाणी एस I T नेमण्याचे आदेश हे शासन देत आहे. ही शासनाची दुटप्पी भूमिका असण्याचं कारण काय? याच्यावर मुख्यमंत्र्यांनी तात्काळ खुलासा केला पाहिजे. त्यांना आरक्षण द्यायचं आहे का नाही, आणि जे आरक्षण करते, जे या राज्यामध्ये गोरगरिबाची बाजू मांडतायत त्यांच्याबद्दल जिव्हाळा असण्याचं या सरकारमध्ये आहे का नाही? तुम म्हणजे हे सरकार संविधानिक सरकार आहे का नाही? एखाद्या प्रश्नासाठी जर तुम्हाला एखादा नेता प्रश्न विचारणार असेल तर त्याच्यावर तुम्ही तात्काळ कारवाई करता, त्याच्यावर चौकशा लावता. आणि यापूर्वी या सगळ्या तुमच्या गेमा पचलेल्या आहेत. अशोक चव्हाण साहेब असतील, वेगवेगळ्या राज्यातले सत्ताधारी लोक, त्या सगळ्यांना विरोधक लोकांना आपण वेगवेगळ्या चौकशा लावल्या, वेगवेगळ्या केंद्रीय तपास यंत्रणेचा भुंगा लावला, तुमच्याकडे तुम्ही घेतलात, तुम्ही त्यात यशस्वी झालात सरकार करण्यात. परंतु जरांगे पाटलासारखा एक सर्वसामान्य घरातून आलेला माणूस जो आरक्षणासाठी लढतोय, तुम्ही त्यावर एस I T लावताय आणि एका महिन्यापूर्वी स्वतः मुख्यमंत्री जाऊन त्याचं कौतुक करतायत नवी मुंबईमध्ये जाऊन, दुसरीकडे इकडे एस I T स्थापन करताय, चाललंय काय? म्हणजे तुमच्या तुमच्यामध्ये दोन उपमुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री, या तिघांमध्ये समन्वय आहे का नाही याच्यावर तात्काळ मुख्यमंत्र्यांनी खुलासा केला पाहिजे आणि राज्यातल्या मराठा समाजाची बिनशर्त या ठिकाणी तुम्ही माफी मागितली पाहिजे.
नाही, पण कुठेतरी असा प्रयत्न आहे का, जसं ज्या पद्धतीने ईडी सीबीआयचा धाक दाखवून नेत्यांना पक्षात घेतलं जाते, त्याच पद्धतीने मनोज जरांगे पाटलांवरती गुन्हा दाखल करण्याची भीती दाखवायची, नेत्यांकडून कशा भाषा करायच्या आणि त्यांना गप्प बसवायचा, असा कुठे प्रयत्न सरकारचा आहे?
आपण जर बघितलं तर एक क्लिप व्हायरल झाली, आदरणीय आमचे नेते नाना पटोले साहेब आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची क्लिप व्हायरल झाली आणि त्या क्लिपमध्ये मुख्यमंत्री सरळ सरळ म्हणतायत टप्प्यात आणून कार्यक्रम केला जाईल. हा संदेश कुणासाठी आहे? म्हणजे जरांगे पाटला सरकार सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा जो आरक्षणासाठी रस्त्यावर उतरतोय, जो स्वतःच्या समाजाची तळमळ शासनाकडे व्यक्त करतोय, अशा माणसाला तुम्हाला त्याचा आवाज दाबायचा आहे. म्हणजे मोठे नेते भ्रष्टाचारात तुम्ही अडकवले, त्यांना त्या ठिकाणी वेगवेगळ्या चौकशा लावल्या, त्यांना तुम्ही आणण्यात यशस्वी झालात, परंतु हे सर्वसामान्य घरातला जो जरांगे पाटील साहेब आहेत यांच्याकडे काहीच नाही आहे. तुम्ही ईडी लावू शकत नाही, तुम्ही सीडी लावू शकत नाही, इन्कम टॅक्स लावू शकत नाही, कोणताही तपास यंत्रणेचा सामिस्त्री मागं लावू शकत नाही. म्हणून एस I टीचं खूळ काढायचं, भीती दाखवायची आणि हे आंदोलन मोडीत काढण्याचं पाप हे शासन या ठिकाणी करत आहे.